नमस्कार, स्वागत आहे आपलं umarkhednewsनेटवर्क या चॅनलवर. आपण पाहताय umarkhednewsनेटवर्क, आवाज जनतेचा. बातमी आहे Dhanki इथून. जग बदल घालून घाव केले सांगून मज भीमराव, साहित्यरत्न अण्णाभाऊ साठेंचा विजय असो, या घोषणांनी आज Dhanki शहर दुमदुमले. साहित्यरत्न अण्णाभाऊ साठे यांच्या 104व्या जयंतीनिमित्त आज Dhanki शहरात अभिवादन कार्यक्रम आयोजित करण्यात आला होता. यावेळी या कार्यक्रमाला प्रमुख वक्ते म्हणून भारतीय युवा मोर्चाचे राष्ट्रीय महासचिव vidwankewate हे लाभले होते. साहित्यरत्न अण्णाभाऊ साठे यांचे साहित्य हे अन्यायाविरुद्ध बंड करायला लावणारे अंगारिक साहित्य आहे. त्यांच्या साहित्यातून त्यांनी मनुवादी व्यवस्थेच्या विरोधात, महावादी व्यवस्थेच्या विरोधात बहुजन महापुरुषांचा विचार मांडून देशात जगात डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या विचारांचा वैचारिक घाव घालूनच परिवर्तन केले जाऊ शकते, असे प्रतिपादन त्यांनी यावेळी केले. यावेळी प्रमुख उपस्थिती म्हणून ठाणेदार प्रेम केदार साहेब, कृषी उत्पन्न बाजार समितीचे सभापती बाळू पाटील चंद्रे, नगरपंचायत अध्यक्ष सुरेश जयस्वाल, नगरपंचायत उपाध्यक्ष झहीरभाई, अमोल तुपेकर, मिलिंद चिकाटे, दत्त दिगंबर वानखेडे, रोहित वर्मा, अमोल पाटील, शेख जब्बारभाई हे होते. यावेळी बाळू पाटील चंद्रे यांनी आपल्या मनोगतातून युवकांनी व्यसनमुक्त होऊन महापुरुषांच्या विचारांचे आचरण करावे असे आवाहन करीत अभिवादन केले.
अण्णाभाऊ साठे यांचा जन्म सातारा जिल्ह्यामध्ये वाटेगाव या छोट्याशा गावामध्ये झाला. अतिशय हलाखीच्या परिस्थितीमध्ये एका गरीब कुटुंबामध्ये त्यांचा जन्म झाला आणि जन्म झाल्यानंतर
अध्यक्षस्थानावरून सुरेश जयस्वाल यांनी सर्वांनी एकत्र येऊन कार्य करावे असे सांगितले. यावेळी विजू वैद्य, संबोधी गायकवाड, रमेश पराते, बंटी जाधव, प्रकाश कांबळे, राजू हनवते यासह अनेक सामाजिक संघटनांचे पदाधिकारी उपस्थित होते. यावेळी संचलन जॉन्टी विनकरे यांनी तर आभार प्रदर्शन माननीय संजय पडोळे यांनी केले.
संघटनांचे, वेगवेगळ्या राजकीय पक्षांचे पदाधिकारी, आदरणीय ठाणेदार साहेब, तद्वतच या ठिकाणी उपस्थित असणारे माझे ढाणकीतील सर्व बंधू आणि भगिनींनो, आज साहित्यरत्न अण्णाभाऊ साठे यांची जयंती आहे आणि जयंतीच्या निमित्ताने आपण या ठिकाणी अभिवादन करण्यासाठी जमलेलो आहोत. मित्रांनो, आज अण्णाभाऊ साठेंची आपण जयंती साजरी करतोय. खरं तर अशा प्रकारची जयंती, अशा प्रकारचे अभिवादन कार्यक्रम हे आपण सर्व महापुरुषांचे केले पाहिजे, ज्यातून एकतेचा संदेश जाईल. 18 पगड जातींना, प्रत्येक धर्मातील व्यक्तीला संविधानाचा जो एकतेचा, समतेचा संदेश आहे, तो समतेचा संदेश आपल्याला समाजामध्ये, तळागाळामध्ये, जनमानसामध्ये अंतर्भूत करता येईल. साहित्य सम्राट अण्णाभाऊ साठेंच्या संदर्भामध्ये बोलायचं झालं तर केवळ 1.5 दिवस शाळा शिकलेली व्यक्ती 35 कादंबऱ्या आणि 17 नाटकं आणि एक प्रवास वर्णन, त्यांच्या फकीरा नावाच्या कादंबरीवरती एक पिक्चर निघालेला आहे. केवळ ती एवढं प्रचंड साहित्य निर्माण करू शकते.